महापालिकेच्या युक्त आणि डी सी पी पोलीस यांच्याशी बोललो त्या कारखान्याचे मालक साडेपाच वाजेपर्यंत मोबाईलवर आपल्या आत्म्या आपले जे स्वकीय आहेत आपले जे मित्र आहेत आपले परिवार आहेत यांना कळून आम्हाला वाचवा वाचवा असं टाओ फोडलेलं होत महानगरपालिकेची यंत्रणा पंधरा वीस मिनिटामध्ये जर त्या ठिकाणी पूर्ण सज्जतेने पोचली असत आठ माणसं वाचेल असत आणि आगीला एवढं मुक्त करून मिळालं नसतं म्हणून राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री पालकमंत्री संबंधित अधिकाऱ्यांना माझ्याशी मागणी आहे महानगरपालिकेच्या संबंधित अधिकारावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा त्यांना त्याच्या खाली अटक करून केस चालवा त्याशिवाय कारखानदार आणि कामगाराचे समाधान होणार नाही या गंभीर घटनेला पूर्णपणे सोलापूर महानगरपालिका जबाबदार आहे त्याबद्दल त्या, त्या यंत्रणेचा मी तीव्र निषेध व्यक्त आहे अठरा तारखेला पाच साडेतीन वाजता सीच्या से सेंट्रल टेक्स्टाईलला अचानक आग लागू। आठ माणसं मृत्यूमुखी पडलेले आहेत कामगाराचे चार अंत झालेलं आहे आग लागल्याबरोबर अग्निशामक दलाला ताबडतोबीन यासंबंधी सूचना देण्यात आली पण विकामी गाडी त्या ठिकाणी आली दुसऱ्यांदा गाडी आलं पाण्याचं प्रेशर नव्हतं आपत्कालीन व्यवस्थेमध्ये महानगरपालिके यंत्रणा पूर्णपणे निष्क्रिय झाल्यामुळं या आठ माणसा मृत्यूला सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकारी जबाबदार आहे